ज्ञानग्रहणाची आस असणाऱ्या सगळ्यांना माझा नमस्कार. मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील Makhamali Morpis या श्रुंखलेतील समीर नेर्लेकर लिखित पेबल्स या कथावाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, ऐकूयात आजची कथा मूड. मित्राच्या घरी एका कोपऱ्यात सोफ्यावर त्याचा लहान मुलगा मोबाईलवर गेम खेळत बसलाय. मुलाची आई त्याला वारंवार अभ्यास करण्याची आठवण करतीये, पण त्या मुलाकडून उत्तर आलं, आत्ता मूड नाहीये. केवळ मुलंच नव्हे तर मोठ्यांच्या बाबतीतही हेच घडतं. कोणतंही काम हे मूड असेल तर उत्साहानं केलं जातं आणि मूड नसेल तर ते कोणतंही कारण सांगून टाळलं जातं. TV बघणं, सोशल मीडियाच्या पोस्ट बघणं, गेम खेळणं अशी कामं तासनतास करण्याची तयारी असते. पण पुस्तक वाचणं, अभ्यास करणं, नवीन विषय शिकणं आणि नोकरी व्यतिरिक्त उरलेल्या वेळात एखादा साईड बिझनेस करणं अशी कामं आपल्याला फायद्याची असूनही ती टाळली जातात. याला कारणीभूत आहे आपल्याच शरीरातील एक घटक, ज्याचं नाव आहे डोपामिन. डोपामिन हा चेतापेशीतून उत्सर्जित होणारा न्यूरोट्रान्समीटर हार्मोन आहे. एखादी क्रिया मनापासून करण्याची इच्छा म्हणजे डिझायर उत्पन्न करणारा हा रासायनिक घटक आहे. ज्या क्रियेतून जास्तीत जास्त डोपामिन उत्सर्जित होते तीच क्रिया वारंवार सलग अनेक तास आपण करत राहतो. ज्या क्रिया आपल्या फायद्याच्या असूनही कमी प्रमाणात डोपामिन उत्सर्जित करतात ती कामं करण्याकडे आपला कल कमी असतो. एखादं काम करण्यासाठीची मानसिक तयारी म्हणजेच मूड हा डोपामिनच्या उत्सर्जनाच्या प्रमाणावर अवलंबून असतो. वैज्ञानिकांनी याबाबत प्रयोगशाळेत उंदरांवर केलेल्या प्रयोगात असं दिसून आलं की डोपामिनच्या प्रभावाने काही उंदीर एकच कृती वारंवार करू लागले आणि डोपामिनच्या अभावामुळे उंदीर निष्क्रिय, आळशी आणि अशक्त बनले. उच्च डोपामिन उत्सर्जन क्रिया यांच्या अतिरेकाचे दुष्परिणाम फार भयानक आहेत. उदाहरणार्थ TV, laptop, mobile, fast food, शीतपेय यामुळे डोपामिन अधिक प्रमाणात उत्सर्जित होतं. कालांतराने त्याची सवय जडते आणि इतर शारीरिक कामं, पौष्टिक पदार्थ यांना टाळण्याकडे कल निर्माण होतो. यालाच डोपामिन टॉलरन्स असं म्हटलं जातं.
एखाद्या व्यसनाधीन व्यक्तीनं जास्त प्रमाणात मादक द्रव्यांचं सेवन केल्याने त्याचा टॉलरन्स वाढत जातो आणि त्यानंतर प्रमाण कमी करणं अशक्य होऊन बसतं. प्रसंगी मादक द्रव्यांचा अभाव हे त्या व्यक्तीच्या अस्वस्थतेचं कारण बनतं. डोपामिन उत्सर्जनाच्या अतिरेकामुळे शरीराची होमेस्टॅटिस प्रणाली म्हणजेच भौतिक आणि मानसिक समायोजन प्रणाली पूर्ण बिघडून जाते. स्मार्ट पिढी म्हणून ज्या शहरी मुलांचं आपण कौतुक करत आहोत ती मुले प्रत्यक्षात मात्र हाय डोपामिन टॉलरन्सला बळी ठरलेली पिढी आहे. नको त्या वयात त्यांच्या हातात हाय डोपामिन साधनं दिली गेल्यामुळे त्यांच्यातला अटेन्शन स्पॅन हा प्रमाणापेक्षा फारच कमी झाला आहे. भौतिक क्रिया करण्याचं ते टाळतात. तुलनेनं ती अधिक हट्टी, रागीट, आत्मकेंद्री आणि आळशी बनत चाललेली आहेत. या समस्येवर उपाय आणि उपचार उपलब्ध आहेत, मात्र ते व्यक्तिसापेक्ष आहेत. मूड नाही म्हणून मुलं अभ्यास आणि इतर कामं करत नाहीत म्हणून आपण त्यांच्या पिढीलाच दोष देऊन मोकळे होतो, पण खरे दोषी कोण आहेत?
मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या मंगळवारी. तोपर्यंत विद्यार्थी बनून जिज्ञासेने आजूबाजूच्या वातावरणातून टिपत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.